माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका, सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. शेकाप हा कार्यकर्ता घडवणारा कारखाना आहे असं माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे नेहमीच म्हणायचे. आजपर्यंत शेकापनं अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलं, मोठमोठ्या पदांची जबाबदारी विश्वासानं दिली. आज तेच कार्यकर्ते शेकाप लहान पक्ष आहे असं म्हणतायत. भाजपच्या पुढे नमतं घ्या असं सांगून पक्ष सोडून, तत्व सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करतायत. अशांना ठेचून काढू अशी संतप्त प्रतिक्रिया शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. पंढरपूर येथे शेकापच्या अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी जयंत पाटील यांनी आपल्या तडाखेबंद जोशपूर्ण भाषणातून उपस्थित कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा दिली. पुढील काळ शेकापसाठी पोषक असणार आहे. आपल्याला पुन्हा खंबीरपणे उभं राहण्यासाठी कार्यकर्त्यांनी चोवीस तास पक्षाचं काम करायचं आहे अशी भावनिक साधही जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना घातली. उद्याची पहाट ही आपलीच असणार आहे. आपल्याला उत्तुंग भरारी घेऊन शेतकरी कामगार पक्षाचा लालबावटा डौलानं फडकवायचा आहे असा विश्वासही त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनासाठी कर्जतमधून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी पंढरपूरमध्ये दाखल झाले होते. नारायण डामसे यांच्या नेतृत्वाखाली शक्ती प्रदर्शन पंढरपूरमध्ये करण्यात आलं. कर्जत, नेरळ, कशाले या भागातील कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं पंढरपूरमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनासाठी दाखल झाले होते. रामशेठ राणे, गजानन पेमाने, कृष्णा बदे, विंद्र झोजे, महेंद्र म्हसी, अनिल जोशी, बबन भालेराव, योगेश राणे, आदित्य गायकवाड इत्यादी नेते उपस्थित होते. VikasNama, कर्जत.